निवडणूक आयोग आदर्श आचारसंहिता लागू करून मतदारांना पैसे देऊन मतदान घेऊ नयेत म्हणून जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, तालुक्याचे तहसीलदार यांना आचारसंहितेची सक्त अंमलबजावणी करण्याचे आदेश असताना जळकोट तालुक्यातील वांजरवाडा येथे मयत शेतकऱ्यांच्या कुटुंबास तहसीलदार बाईंच्या साक्षीने मंत्री महोदयांनी पाकिटमध्ये 50,000 रुपये देऊन आदर्श आचारसंहितेचा भंग केला. नियम लागू करणारेच नियमांची पायमल्ली करीत असल्याची चर्चा वांजरवाड्यात जोरात चालू आहे. निवडणूक आयोग या कृतीवर कारवाई करते का? आदर्श आचारसंहिता कुचकामी करण्यास मदत करते? याकडे वांजरवाड्यासह जळकोट तालुक्याचे लक्ष लागले आहे.
परवा गेलतो आणि त्याच्यामध्ये काय झालं, एका वकिलानं काय सांगितलं साहेब, याला 1 हेक्टरला 1,47,000 रुपये प्रमाण झाले. मग नंतर जज बदलला आणि त्यानं 1,47,000 एकरी दिलं. वाटप सुरू झालं ह्याचं, पण नंतर दुसऱ्या जे झाल्यावर त्याच्या लक्षात आलं की ही चूक झाली थोडी, मग त्याच्यामुळे ठप पैसे बसले. मी काल गेलतो, ते आपलं कोण
मुंडे.
मुंडे आणि केंद्रे नाही, लातूर, औरंगाबाद हायकोर्ट.
केंद्रे. औरंगाबाद हायकोर्टात गेले केस. बरं साहेब, आम्ही शेतकरी त्याच्यातलेच आहोत. आम्ही कंटाळून गेलो साहेब. आमचे पाच सहा शेतकरी वारले असे.
अरे पण हे कुठल्या डिपार्टमेंटचं मॅडम?
हा, आपलं ह्याचं आहे.
बरं, बोलता का वकिलाला साहेब? बोलता का साहेब?
भूसंपादन
लावून दे वकिलाला फोन.
लावून दे, बोलते.
नाही, कोर्टात.
नाही, लोकल स्टेटचे होते दोन्ही मोठे चेहरा, दोन्ही साठवत तलाव.
कोणती सूर झालं
माझ्या कानावर
पाटबंधारेचे आहेत.
हो, माझ्या कानावर कोणी कधी काही घातलंच नाही काही.
हे भेटणार आहे, येणार आहे, ह्या दीपोळला कामणार आहे, लॉकडाऊन पडलं, हे पडलं, असंच पडलं.
कधी पण माझ्या कानावर घातलं नाही तुम्ही.
नाही हो साहेब, दिल तर तुम्हाला कळलं तो एकदा मी तिथं आमचा रस्ता गेला मंदिरामध्ये.
हे ना कळवायला नाहीत, उगाच आज खोटं बोलणे.
नाही, वकीलच यायला बनवीत राहिले साहेब.
तसलं काही बोलणे खोटं.
काल गेल्यावरच मी परवाला घेऊन बोललो, चला गाडीत बसा.
हायकोर्टाचा वकील कोण आहे?
वकील.
हायकोर्टाला ते फड म्हणून आहे म्हणते तिथं.
किती मुलं आहेत ह्याला त्या आत्महत्या केलेल्या?
दोन पोर आहेत.
दोन्ही एक अजून?
परीक्षेला एक आहे, छोटा आहे.
तुम्ही काय करता बाई साहेब?
पुण्याला
लहान.
शिकायला आहे, शिकायला आहे, अजून आहे, शिकायला आहे.
लहानपणीच आई वारली.
आणि चुलते किती आहेत भाऊ त्याला भाऊ?
एकच आहे.
दुसरा एक आहे.
दुसरा, हा, एकच आहे.
कोणते आहेत, कुठे आहेत?
नर्सिंग आहे का इथं?
नर्सिंग.
नर्सिंग आहे का?
हाय नर्सिंग.
नरसिंग.
तुमचं मनोगत काय आहे सर?
शेती किती आहे?
नरसिंग यामध्ये.
4 एकर आहे साहेब. 5-6 एकर तळ्यात गेले, 4 एकर शिल्लक.
ते पाणी येते तळ्याचं त्याच्यात, ते पाणी येते साहेब त्याच्यामध्ये.
आता एक कर्ज
सांडव्यातच गेलं.
कर्ज काय अंजुबन आहे वाटतंय.
ऊसाचं कर्ज आहे.
ऊसाचं कर्ज आहे.
ऊसाचं कर्ज आहे. पुन्हा आणखी खाजगी कर्ज
ऊसाचं कर्ज 1.35 आहे.
खाजगी चालू शेतकरी
ग्रामीण बँकेत आणखी काही कळालं नाही सुट्ट्याच्या जागी.
तो हे आहे भाऊ.
हे आहे भाऊ. त्याच्यावर वडील.
आणि आता हे मॅडम झालं काय खर्च झाला सगळं?
हो सर, प्राथमिक अहवाल पाठवला.
आपल्या आत्महत्याचं बसते नाही सगळं?
हो सर, सततची सर नापिकी जी आहे त्यामध्ये बसते सर. आणि तालुका कृषी अधिकारी आले, त्यांना मी सांगितलं सर अहवाल पाठीमागच्या 3 वर्षाची मागणी. आता सर आपल्याकडे एकूण 4 शेतकरी आत्महत्या
हो.
चिंचोलीला भेट दिली आपण, तिथं वन लाईफ झाली, कुणकी आणि 4 4 रिपोर्ट पाठवला.
कलेक्टर मॅडमला बोलवून घ्या ना.
हो सर, मी बोलले. हो सर, आपलं बोलणं झालं त्या दिवशी 100.
किती आपण आत्महत्येला किती पैसे देतो?
सर, 1 लाख रुपये देतो सर.
ठीक आहे, आम्ही आता जे मला जरा तुम्ही उद्या परवा तुम्ही जरा भेटा, मला ते जरा चेक द्या. आता आचारसंहिता लावल्यावर तुम्हाला मिटिंग घेता येईल. जे दोन अधिकारी आहेत त्या इरिगेशन डिपार्टमेंटचे, त्या अधिकाऱ्यासोबत तुमची मिटिंग घेतो मी आणि मिटिंग घेऊन संबंधित कोण कोण आहे, तुमच्या कोर्टात काय मॅटर आहे, अधिकाऱ्यांनी काय शेत द्यायचा वगैरे सगळं सांगतो तुम्हाला. तुम्ही स्वतःच सांगायला पाहिजे ते खरं. ठीक आहे, आणलंय आपण जे काय मदत करायचं करू आपण. तुम्हाला द्यायचं सांगायला.
ते आहे जवळ.
तू समोर ये बेटा, पुढे.
ते बेटा समोर ये.
हे 50,000 रुपये माझ्या वतीने तुला.
किती द्यायला साहेब?
अरे तसं सांगायचं असतं, 50,000 रुपये.
त्यांचे वैयक्तिक आहे.
वैयक्तिक वैयक्तिक.
त्याच्यावर नाही.
मोबाईलमध्ये घेऊ नका.
मोबाईलमध्ये घेऊ नका ते. ते घेता येणार नाही साहेबाला.
चालते चालते, आम्ही कट करू ते, आम्ही कट करू ते.
हे आपल्याला इथं आल्यावर त्याला हे बरोबर आहे. अंत्यविधीचा खर्च असेल किंवा बाकीचा जे
गरीब आहेत.
हा, चालते, गरीब माणसं आहेत.
खर्च असेल, कुठून करणार?
काही नाही, उगं मजुरीनं जातात साहेब ते. त्याचं काय मजुरी, घराची कळा अंगच सांगते, घरच नाही ते. काय बी नाही.
ठीक आहे, आपण करूया मदत.
ते पाणी पाणी घ्या रे.
नाही, नको, नको.